पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेल्या पोलीस उपनिरीक्षक प्रमोद रवींद्र चिंतामणी याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रविवारी अटक केली आहे. एसीबीनं 46,50,000 रुपयांची लाच घेताना त्याला रंगेहात जेरबंद केलं. अटक केलेल्या एका आरोपीला जामीन मिळवून देण्यासाठी ही प्रचंड मोठी लाच स्वीकारल्यानं पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. तक्रारदार वकिलाच्या पक्षकाराच्या विरोधात बावधन पोलीस ठाण्यात फसवणूक आणि कागदपत्रांचे बनावटीकरण या गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात पक्षकाराच्या वडिलांना अटक करण्यात आली असून ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. या गुन्ह्याचा तपास पिंपरी चिंचवड पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे होता आणि प्रमोद चिंतामणी हे या प्रकरणाचे तपास अधिकारी होते. तक्रारदारांना या गुन्ह्यात मदत करण्यासाठी आणि त्यांच्या वडिलांना जामीन मिळवून देण्यासाठी उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी यांनी थेट 2 कोटी रुपयांची मागणी केली. विशेष म्हणजे या रकमेपैकी 1 कोटी रुपये स्वतःसाठी आणि उर्वरित 1 कोटी रुपये वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी असल्याची माहिती त्यानं तक्रारदारांना दिली. चिंतामणी यांच्या या अवाढव्य मागणीमुळे हतबल झालेल्या तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली आणि याबाबत तक्रार दिली. एसीबीच्या पथकानं तक्रारीची सत्यता पडताळली. त्यानंतर एसीबीच्या पथकानं पुणे शहरातील रास्तापेठ भागातील उंटाड्या मारुती मंदिराजवळ सापळा रचला. तक्रारदाराकडून लाचेच्या मागणीनुसार पहिल्या हप्त्यापोटी 46,50,000 रुपये स्वीकारताना उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी याला एसीबीनं तात्काळ ताब्यात घेतलं आणि त्याला अटक करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.